नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असा गावरान मटकीचा झणझणीत व चमचमीत असा मटकी रस्सा भाजी कशी करायची याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या recipeला सुरुवात करूया. तर वाटणामध्ये इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेतल्यानंतर इथे कोथिंबीरीच्या मी काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या काड्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. तर आपण हे छान असे असेच मिक्सरला वाटून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपलं छान असं वाटण तयार झालेलं आहे. बस एवढंच वाटण आपल्याला करायचं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी मोठं मीठ चवीनुसार घालून घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर कढीपत्ता घालून छान अशी झुरझुरीत फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर एक कांदा मी असा बारीक कापून घेतलेला आहे. तर तो छान असा लाल रंगावरती येईपर्यंत भाजून घ्या. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्टमुळे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. तर आलं लसूण पेस्ट या तेलामध्ये छान अशी आपण परतून घेणार आहे. मग अशा आपण तयार करून घेतलेलं खोबरं व कोथिंबीरच्या काड्यांचं वाटण आहे, तर ते टाकून छान असं आपण भाजून घेणार आहोत. लोखंडाच्या कढाईमध्ये केल्यामुळे चव खूप छान येते. त्यामध्ये हळद व 1 चमचा धना पावडर व 1 चमचा मिरची पावडर व आपला घरगुती साठवणीचा जो मसाला आहे तर तो मी इथे घातलेला आहे व थोडासा घरकुल मटण मसालाही घातलेला आहे. त्यामुळे आपल्या मटकीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. घरकुल मटण मसाला नक्की वापरून पहा. मटकीच्या भाजीला चव अगदी वेगळी व छान अशी येते. तर सर्व वाटण आता मी छान असे परतून घेणार आहे. त्यानंतर इथे गावरान मटकी मी स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली आहे. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला लागेल एवढी मटकी तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर हे छान असे परतून सर्व मसाला मटकीला लागेल अशा प्रकारे मिक्स करा. त्यानंतर पाणी आपल्याला जेवढा रस्सा आवडेल तेवढा तुम्ही यामध्ये पाणी ओतून रस्सा करू शकता. अगदी कमी वेळेत व झटपट अशी ही मटकी तयार होते. अजिबात आपल्याला आधी मटकी शिजवत घ्यायची गरज नाही. त्यानंतर वरून हिरवी कोथिंबीर घालून छान असं भाजीला उकळी येऊन द्यायची व मटकी आपली पूर्ण शिजून द्यायची. उकळी आली की त्यामध्ये 2 चमचे मी ते शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर आपण मटकी पूर्णपणे त्या रश्श्यामध्ये शिजवल्यामुळे आपल्या रश्श्याला एक छान अशी वेगळीच टेस्ट येते व खूप छान अशी रेग्युलर मटकीपेक्षा अशी भाजी करून नक्की पहा. चमचमीत व टेस्टी अशी होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. तर पहा, तयार झाली आपली झटपट तयार होणारी ही मटकीची भाजी. तर खाण्यासाठी एकदम चविष्ट व चमचमीत अशी लागते. recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.